राजाचे नोकर 360, जागोजागी पोलीस शिपायाची गेट, कचेरी व भरली अशी घनदाट. आनंद राजाला आनंद राजाला, आनंद राजाला नोकर चाकर सेवा त्याची करी, 14 गिरी उडती बाजूला. नोकर चाकर सेवा त्याची करी, 14 गिरी उडती बाजूला. माणसाची मुलगी असते, तिचं नाव अरुणा, आणि तिच्या दैवाचा खेळ असतो की ती लग्नाच्या मंडपातच बाशिंग नवऱ्याच्या कपाळाचं काढून तोडते आणि शेवटी एका वेड्याबरोबर लग्न करून घेते. अशी स्टोरी आहे. मंगल मंडपी अशुभ घडले, मंगल मंडपी अशुभ घडले, विघ्न मुलीच्या दैवी नडले, विघ्न मुलीच्या दैवी नगडले. हुंड्याने बाशिंग तोडले, हुंड्याने बाशिंग तोडले, हुंड्याने बाशिंग तोडले,
हुंड्याने बाशिंग तोडले, हुंड्याने बाशिंग तोडले, हुंड्याने बाशिंग तोडले.
मंगल मंडपी अशुभ घडले, विघ्न मुलीच्या दैवी नडले, विघ्न मुलीच्या दैवी नडले. हुंड्याने बाशिंग तोडले, हुंड्याने बाशिंग तोडले,
हुंड्याने बाशिंग तोडले, हुंड्याने बाशिंग तोडले, हुंड्याने बाशिंग तोडले.
कुणी मुलीला, कुणी मुलीला जळी ढकलती, कुणी गळ्याला फास लाविती, कुणी मुलीला जळी ढकलती, कुणी गळ्याला फास लाविती.
कुणी गळ्याला फास लाविती हुंडा बळीचे प्रस्थ वाढले, हुंड्याने बाशिंग तोडले, हुंड्याने बाशिंग तोडले,
हुंड्याने बाशिंग तोडले, हुंड्याने बाशिंग तोडले, हुंड्याने बाशिंग तोडले.
बापू, मराठी तमाशा परंपरेमध्ये आपण 28 वगनाट्य लिहिलेली आहेत आणि त्याच्यातले हुंड्याने बाशिंग तोडले हे या वगनाट्यातली नांदी आपण म्हटली.
हां
हां, आणि हा वग कसा काय लिहिला हो, त्याचं काय त्याचं पार्श्वभूमी आहे?
हां, असं आहे, श्रीपतराव पाटील म्हणून असतो, त्याला एकुलती एक मुलगी होती आणि ती मुलगी जन्माला येऊन एक वर्ष होतं त्यावेळेला तिची आई वारते.
हं, हं,
मग तो शिरपा म्हणत असतो,
हं.
मुलीचा जन्म हा वेगळाच आहे. मुलगी जन्माला आल्यापासून तिच्या कल्याणाकडे लक्ष आईवडिलांना द्यायचं असतं. मुलगी लग्नाच्या वयात आली म्हणजे आईवडिलांना फार मोठी चिंता लागते. एक वेळ इज्जतीच्या जागेला पोहोच झाली की त्याच वेळेला आईवडिलांची चिंता मिटते. माझी अरुणा लहान असतानाच आई देवाघरी गेली, पण आईची माया देऊन मी तिचा सांभाळ केला. आता माझी मुलगी लग्नाच्या वयात आल्या, एक लाखाच्या संख्येनं हुंडा देणार, पण माझ्या मुलीला मी श्रीमंत घरात देणार. तोपर्यंत अरुणा येते, आबा काय चाललंय तुमचं? नाही बोलू, तुला श्रीमंत घरात द्यायचं आहे मला. राबा, मला श्रीमंत घरात देण्यापेक्षा एका गरीब मुलासंग लग्न करून आयुष्यभर मला तुमची सेवा करायची आहे. आई आणि वडील तुम्हीच आहात. तसं नाही का पोरी, तू पोलीस पाटलाची मुलगी आहेस, तुझं लग्न होणं थाटामाटात हे हा यात माझा फार फार मोठा आनंद आहे. तेव्हा आज विष्णू डॉक्टरचा मुलगा अविनाश तो तुला बघण्यासाठी येणार आहे. मग तो पाहुणे येतात, नमस्कार नमस्कार, चमत्कार होतो. मग विष्णू डॉक्टर म्हणतो, आमचा मुलगा स्वतः डॉक्टर आणि अविनाश मेंटल हॉस्पिटल हा आमचा दवाखाना, तो दवाखाना माझा मुलगाच चालवतो, शिवाय भरपूर बँक बॅलन्स भरपूर आहे, तेव्हा या ऐपतीला शोभेल असा हुंडा तुम्ही द्या. ठीक आहे, मग माझ्या ऐपतीप्रमाणे 2 लाख रुपये हुंडा दिला तर चालेल? ठीक आहे, चालेल चालेल, हुंडा 2 लाख द्या, पण लग्न दोन्ही बाजूनी तुम्हाला करावं लागेल. ठीक आहे, करतो मी, माझी तयारी आहे. मग ती ठरवून जातात निघून, लग्नाच्या तयारीला लागतात. तोपर्यंत मुलगी येते, बघ आबा काय लग्न ठरलं पाहिजे, अगदी व्यवस्थित ठरले, ठीक आहे, पण पाहुणे चांगले बोलले, चांगले बोलले. मग लग्नाचा सोहळा तिकडून येतो अविनाश डॉक्टर आणि या मुलीला मग बाशिंग बांधून आणि नवऱ्याला बाशिंग बांधून तयार आहे. आता अक्षता टाकायच्या एवढ्यात नवरा म्हणतो, आबासाहेब हुंड्याचे 2 लाख रुपये मिळाले का? नाही बेटा, त्यात 20,000 कमी आहेत. नाही नाही, बरोबर 2 लाख रुपये 20,000 कमी चालणार नाही, 2 लाख रुपये मिळाले पाहिजेत तर हे लग्न होईल, नाहीतर लग्न होणार नाही. तो नवरदेव म्हणतो अविनाश.
हं.
मग त्यावेळेला मुलगी बाबाला म्हणते, आबा कसं लग्न ठरवले पोरी, श्रीमंत घराणं म्हणून 2 लाख रुपये हुंडा ठरवला आणि लग्नाचा दोन्ही बाजूनं खर्च मला सांभाळायचा आहे, हे मला लग्न करायचं नाही. म्हणून त्या अविनाशच्या कपाळाचं बाशिंग तोडते.
हं.
अविनाश तू श्रीमंत आहेस, पण गरिबाच्या अंतकरणात असणारे प्रेमळ भावना तुला कळल्या नाहीत. तुझ्याबरोबर लग्न करण्यापेक्षा एखादा गरीब अनाथ आसरादी एखाद्या वेड्याबरोबर लग्न करण्यात मला आनंद वाटेल. मग ती हिजडा एक असतो त्यांच्याबरोबर जोगती त्यांच्या घरात चाकरी दारी जगू तो येडा ज्ञान्या त्या गटारा शेजारी बसलाय भाऊ, त्याला घेऊन ये, आमच्या समोर वेड्याबरोबर लग्न केलंच पाहिजे.
हं. हं. हं.
मग त्या वेड्याला घेऊन येते ती जोगती, चल बाबा तुझं नशीब उघडलं.
हं.
आता जेवायला आहे का? ती म्हणते येडपाट असते हो, आज जर जेवाय बी मिळते आणि परपंच लई दांडगार बाबा, तुझं लगीन करायचं आहे.
हं.
मग तिथं आणल्यावर अहो मला जेवाय मी आलोय, मला जेवाय वाढा, मला लगीन नको. मग त्यावेळेला श्रीपती पाटील त्या मुलाच्या पाठीवरून हात फिरवून, बाळ तुझं लग्न करायचं. मग मी अविनाशला सांगते, अविनाश हा वेडा जरी असला तर माझा पती आहे, तुझ्या कपाळाचं तोडलेलं भाषण मी माझ्या वेड्याला बांधते आणि हाच माझा पती परमेश्वर समजते, पती परमेश्वर समजते, बस तुझी मला गरज नाही. पण त्या वेड्याच्या कपाळाला बाशिंग बांधते आणि माझ्या मायबापानो आणि माझा वेडा नवरा आहे, आम्हा दोघांवर तुम्ही तांदूळ टाका. मग ती म्हणते, पती परमेश्वर दैवत माझे, पती परमेश्वर दैवत माझे, पती विना सौभाग्य कैसे सांगू, पती विना सौभाग्य कैसे सांगू, सुख दुःख संसारी ओझे, पती परमेश्वर दैवत माझे,
पती परमेश्वर दैवत माझे, पती परमेश्वर दैवत माझे.
हरिचंद्राच्या तारा राणी, हरिचंद्राची तारा राणी, राम सीतानी लक्ष्मणानी घेतले वनवास ओझे, पती परमेश्वर दैवत माझे, पती परमेश्वर दैवत माझे.
पती परमेश्वर दैवत माझे, पती परमेश्वर दैवत माझे.
पती विना सौभाग्य कैसे पती विना सौभाग्य कैसे साजे, सुख दुःख संसारी ओझे, पती परमेश्वर दैवत माझे.
पती परमेश्वर दैवत माझे, पती परमेश्वर दैवत माझे.
त्यावेळेला कपडे घरात आणून घालते, ते वेड्याला कपडे ते सारखं ते जेवायलाच मागत असते.
हं.
मी लग्नात जेवायला आलो, माझं लगीन करू, मला वाटतंय तुम्ही पूर्वजन्मात वेडे असाल म्हणून माझं वेड्याचं तुम्ही लग्न केलं. मग ती अरुणा म्हणते तसं नाही बैस, माझा नवरा आहेस तू, मला तुझी सेवा करणं मला भाग आहे.
हं.
तो तिथं नवऱ्याची सेवा करत असते तोपर्यंत अविनाश त्याच्या दवाखान्याच्या ऑफिसमध्ये जगू, बघा जगू म्हणून मला हाक मारली की माझ्या जीवाला वाईट वाटते, जगूबाई म्हणून हाक मारा की, म्हणजे ती हे जोगते.
हं. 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 जोगता.
बरं जगूबाई आता किती ग्वार झालं बघा, माझं काळीज सुपा एवढं मोठं झालं मला जगूबाई म्हटलं.
हं.
मग तुमचं जगूबाई अहो माझ्या आईवडिलांनी जगू नाव ठेवलं, माझ्या आईवडिलाचा लय मला का वालता.
हं.
जेव्हा तुम्ही आता तोंडानं मला जगूबाई म्हटलं काय बोलायचं बोला, हे बघ जगू, अरुणाबरोबर माझं लग्न ठरलं, लग्न मंडपात तिनं माझ्या कपाळाचं बाशिंग तोडलं आहे, तिचा मला बदला घ्यायचा आहे, त्यासाठी तू एक कर, तिला या अविनाश मेंटल हॉस्पिटलच्या दवाखान्यात ऑफिसमध्ये आणायचं काम तू केलं पाहिजे.
हं.
अहो का काळजी करताय, बंदा रुपया काम करते, मला फक्त जगूबाई म्हणा. बरं ठीक आहे जगूबाई, मी जाऊन काही करायचं ते करते. मग ही आपली नवऱ्याला अरुणा कपडे घाल, कुठं काय कर, अमुक तुम वेडा तो वेडा तो.
हं.
मग ही जोखतीन जाती अंगात येऊन जोखतीन जगू, हां हां अगं बालका प्रसंगात पडलीस म्हणताना मी आली बघ, तुझा नवरा येडा शाणा करायला मी ह्यो भंडारा घे, ह्यो भंडारा पुढे ठेव आणि भंडारा पुढे ठेवून तुझ्या नवऱ्याला अविनाश मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट कर.
हं.
तर आई, मी अविनाशच्या कपाळाचं बाशिंग भर लग्न मंडपात तोडलंय आणि मग त्या दवाखान्यात मी माझ्या पतीला कशी घेऊन जाऊ? ते काही करू नको, तू त्याच्या दवाखान्यात ॲडमिट कर, तुझा नवरा शहाणा होतोय. मग तो ॲडमिट कर, मी सांगते ॲडमिट करून तरी घेईल का अविनाश? तर मी सांगते त्याला तुम्ही ॲडमिट करून घ्या म्हणून. ठीक आहे, उद्या सकाळी मी येते. मग सकाळी हे आपल्या नवऱ्याला घेऊन दवाखान्यात ॲडमिट करते आणि त्या जगोबाईला म्हणजे जोगत्याला म्हणतो, अरुणाला इकडे बोलू. अरुणा येते. अविनाश, माझा नवरा वेडेपणाच्या आजारातून मुक्त होण्यासाठी खर्च किती येईल? तसा खर्च 10 लाखाच्या पुढे येईल, पण ह्या खर्चाची काही गरज नाही. फक्त तू एक मला वचन दे, त्या वचनाप्रमाणे वाग, तुझा नवरा मी विनामूल्य शहाणा करून देतो. बरं, काय वचन आहे? तुझा नवरा शहाणा झाला की तू त्यानंतर माझ्या या मेंटल हॉस्पिटलच्या ऑफिसचं रंगमहाल सजवायचा एक दिवस, म्हणजे प्रीतीची भेट द्यायची.
हं. हं.
अविनाश, तू बोलत नाहीस, तुझ्या वासनेत माजलेला, वासनेत वासनाकांड माजलेला आहे तुझ्याजवळ, ती वासना तुझी बोलते. अरे माझा पती परमेश्वर शहाणा करण्यासाठी माझं शरीर जरी गेलं तरी चालेल, कबूल आहे मी, माझा नवरा शहाणा होऊ दे, मी तुझ्या ऑफिसमध्ये येतो. मग ती नवरा शहाणा होऊन झाल्यानंतर घरात आणते. मग नवरा म्हणते, पती हा परमेश्वर आहे, पती देवाला कधी बाईच्या जातीनं खोटं बोलायचं नाही. मी आज तुम्हाला खरं सांगणार आहे, तुम्हाला वेडेपणाच्या आजारातून मुक्त करण्यासाठी मी त्या अविनाश डॉक्टरला वचन दिलेलं आहे. माझा नवरा शहाणा झाला तर एक दिवस मी त्याच्या ऑफिसचा रंगमहाल सजवणार आहे. तेव्हा तिची वासना आहे, तिची वासना मला शांत करायची आहे. जा, बेशक जा. अगं वेडे, सत्य माणसाला परमेश्वराचा पाठिंबा असतो, जा तू.
हो.
मग ती मेंटल हॉस्पिटल, मग ती बाहेरून म्हणते, अविनाश, तुझा वासनाकांड शांत करण्यासाठी मी तशी येणार नाही, ही माझी विषाची बाटली आहे. तुझ्या ऑफिसमध्ये पाय घातल्याबरोबर ही विषाची बाटली पेणार, मरणार, मग माझ्या प्रेताची उपभोग कर, पण माझी जिवंतपणे तुला मी माझा उपभोग देणार नाही.
अरे वाह! हं.
आलेच, आल्याबरोबर इथे, अगं अरुणा इथं बैस, नको मी आई इथं बरी आहे. बरं, तू तयारीनं आलीस ना? मी तयारीनं आली, तुला जे काही करायचं ते कर. म्हणजे विषाची बाटली पेते तो, अरे बापरे, अरुणानं विषाची बाटली पिली, आता अवघड झालं हे सगळं, हिला ताबडतोब जहरनाशक इंजेक्शन दिलं पाहिजे तर जिवंत राहील, नाहीतर माझ्या ऑफिसमध्ये मेली तर कायद्याच्या बेड्या माझ्या हातात पडतील.
हं. हो.
म्हणून तो जहरनाशक इंजेक्शन देतो. त्यावेळेला मग तिचा नवरा, ती सगळी सगळी तिथे येते, विष्णू ही तिकडे, मग ती जिवंत होते.
त्यावेळेस तिचा नवरा म्हणतो, काय झालं, अशी का पडली आहे? तर ऑफिसमध्ये आल्याबरोबर तिने विषाची बाटली प्राशन केली आणि मरून मरून जाणार, पण तिला जगवण्यासाठी जहरनाशक इंजेक्शन दिले. थोड्या वेळात ती जिवंत होईल. मग ती जिवंत होते, पतीही म्हणून त्या ज्ञानदेवाच्या पायावर पडते. मग त्यावेळेला अविनाश म्हणतो, अरुणा चुकलो मी, तू खरंच पुनर्जन्म देणारा मी तुझा बाप आहे, मी नवरा नाही, आणि तू कधी तुझ्या नवऱ्याला घेऊन माझ्या ऑफिसमध्ये ये, तुला मी महामाहेर करेन, पण यावेळेला नाही.
हं.
मग तोपर्यंत विष्णू डॉक्टर हवालदार फौजदार आलेला असतोय. ते झालं, विष्णू डॉक्टरला पकडून आणते ती, हरामखोरा, हे पाप तुझ्या रक्तानं केलं, हे केलेलं पाप तुझ्या रक्तानं आहे, ती शिक्षा त्या रक्ताला नाही तुला आहे.
हं.
हरामखोरा, तुझ्या दवाखान्यात पार्वती नावाची मुलगी झाडलोट करायला होती, अपरात्री तिच्यावर बलात्कार केलास, तिनं तुझ्याच दवाखान्याच्या परिसरात असणाऱ्या विहिरीत पडून जीव दिला, त्या खुनी केस तुझ्यावर आहे, चल तू ताबडतोब.
हं.
मग त्या विष्णू डॉक्टरला घेऊन जातात आणि मग बहीण म्हणून त्या मग इथं संपतं तिथे.
हं.
डॉक्टर तो तिचा नवरा पहिला लग्न मंडपात लग्न झालेला, तिला शेवटी माझी मुलगी समजतो.
हो. बापू, मराठी तमाशा परंपरेमध्ये 1960 नंतर जी लिखित वगनाट्याची परंपरा आली, गणपत व्ही माने, त्याचबरोबर एम दस्तगीर, त्यानंतर अनेक असे भांडे सरकार यांनी अनेक वगनाट्य लिहिली.
हां,
त्याच तोडीची तोड तुम्ही सामाजिक वगनाट्य लिहिले आहेत. मला एक सांगा, हुंड्यासाठी बाशिंग तोडले हे वगनाट्य आता आम्ही भारावून ऐकत होतो, त्याच्यातली काही पदं आम्ही ऐकली. महाराष्ट्रातल्या सर्व तमाशा रसिकांच्यासाठी हे वगनाट्य इतकं जबरदस्त आहे. हे वगनाट्य तुम्हाला सुचलं कसं सांगा?
हे सुचलं असं की हुंडा भरपूर ठरवायचा, गरीब मुलींना नांदायला घेऊन जायचं आणि तिथं त्या मुलींच्यावर अन्याय व्हायचा, म्हणजे जाळून मार, अमुक तमुक हा प्रकार.
हं. हं.
तर मग यावर काहीतरी नियंत्रण यावं म्हणून हे बघ नाट्य लिहिलं.
म्हणजे 1980च्या काळचा अगोदरचा काळ हा.
अगोदरचा काळ.
हां, ज्या काळात मुली कमी होत्या आणि त्या काळात हुंडा घेण्याची पद्धत होती आणि बऱ्याच प्रमाणात, म्हणजे ज्या काळात लेक चालली सासरला सिनेमा आलेला होता 1980च्या अगोदर, त्या काळात 70-72च्या दरम्यान खूप अशा केसेस घडत होत्या आणि अशा परिस्थितीवर तुम्ही सामाजिक हे वगनाट्य लिहिलं.
हां हां होय, हां बरोबर.
फक्त मला एक तुमच्याकडून अपेक्षित आहे की तुम्ही आत्तापर्यंत मगाशी तुमच्याकडून एक मी वगनाट्य ऐकलं, त्याचं कथानक ऐकलं. तुमच्या या कथेतल्या किंवा वगनातल्या त्या नायिका मला विद्रोही वाटतात. विद्रोही म्हणजे त्या आव्हान देतात आणि त्याच्यातून मार्ग काढतात. हे कसं काय तुम्हाला सुचतंय हो?
हां, हे असं की स्त्री जातीनं स्वतःच्या पायावर खंबीर उभा राहिलं पाहिजे, तर जे अन्याय जगाला तोंड देता येईल, हा मूळ विषय.
हां. हं.
आणि हुंड्याच्या बाबतीत पहिल्यापासूनच मी म्हणजे हुंडा चीड आहे पहिल्यापासूनच.
चीड आहे तुम्हाला. हां.
मग हुंडाबळीवर बरंच लिहिलं केलं सगळं, पण ह्यातला विषय असा की शेवटी श्रीमंत नवऱ्याचं बाशिंग तोडते आणि एका वेड्याच्या कपाळाला बांधते, त्याला आपला पती देव मानते, हे त्या मुलीचं म्हणजे एक धाडस.
हो. हं. हां.
आणि शेवटी त्या वेड्या नवऱ्याला शाणं करण्यासाठी त्याच दवाखान्यात ॲडमिट करते आणि तो वेडेपणाचं पैसे मागत नाही त्या आजाराचं, फक्त तुझी प्रीत एक दिवस मला पाहिजे तो मागवतो.
हो. नाही, हे तुम्ही कथानक रंगवताय बरोबर.
हां,
तुम्हाला सामाजिक वास्तवतेचं भान आहे, तुम्हाला समाजात ह्या घडणाऱ्या घटनेविषयी चीड आहे हुंड्यामुळं, आणि तुम्ही मग डॉक्टर वगैरे हे सगळी पात्रं तयार करून हे वगनाट्य लिहिताना तुम्हाला एक वगनाट्य लिहिताना किती दिवस लागायचे?
तरी तुम्हाला सांगतो दोन दोन महिने लागायची असते, त्याच्यात गाणी लिहायची असते ती, मग त्या गाण्यावर
हो, म्हणजे गाण्यांची किंवा त्याच्यात असणारी पदं जी आहेत त्याच्या रचना पण तुम्हीच करत होता, शिलकार तुम्हीच लिहित होता, त्याच्यातली नांदी तुम्हीच लिहित होता, हां का दुसऱ्याच वापरत होता?
हां, होय होय, सगळं सगळं. हां, होय. नाही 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 नाही, कुणाचं वापरलं नाही, कुठंच वापरत नाही मी.
हां, बरं. मग हे सगळं लिहिताना मला बापू एक म्हणायचं आहे की तुमच्या कथेतल्या नायिका विद्रोह आहेत, म्हणजे त्या नायकाला सुद्धा त्यांना आव्हान दिलं तिनं आणि मी वेड्यासाठी माणसाबरोबर लग्न केलं.
हां हां
अशा अनेक वगनाट्य तुमची 2-3 आम्ही बघितली की त्याच्यातल्या नायिका म्हणजे पूर्वीच्या वगनाट्यातलं सुद्धा तुमच्यातली एक नायिका ती त्या पतीला सुद्धा आव्हान देते, आलं का लक्षात?
हां, होय होय,
म्हणजे हे सगळ्या नायिका तुम्ही उभा केल्या.
हां.
मला सांगा, या सगळ्या तुम्ही ज्या रचना करता ह्याच्यात तुमच्या वैयक्तिक जीवनाचा काय उपयोग झाला आहे का?
वैयक्तिक जीवनाचा म्हणजे तुम्हाला सांगतो, मला मुलगी नाही, पण दुसऱ्याच्या मुली, मी मुलींच्यावर भयंकर प्रेम, लहान मुलगी जर असली तर तिच्यावर माझं प्रेम असायचं.
हां.
आता ती लहानाची मोठी होणार, तुझ्या नशिबानं नवरा तुला चांगला मिळाला ठीक, नाहीतर आईवडील चिंतेत मरून जाईल.
हो. मग त्यांना सुद्धा तुम्ही स्वयंभू बनवलेलं आहे, मला ऐकून आहे मी, आलं लक्षात आलं.
होय होय होय, हां,
तुमच्या ज्या मुली आहेत त्यांना सुद्धा तुम्ही स्वयंभू बनवून त्यांना त्यांच्याकडे जाऊन त्यांना तुम्ही चांगला सल्ला देता.
तर करोडपती केल्या पुरुष मी, पण
हां. हो. मग तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जी काही तुमची पण एक 2-3 अनेक अपघातानं लग्न तुमची झाली, पण त्यावेळा तुम्ही त्या मंडळींना खूप चांगलं सांभाळलं सगळं.
होय, हां,
तुम्ही हुंडा घेतला का हो?
आयुष्यात नाही कधी ते हुंड्याची भानगडच नाही.
हां.
ते भोजोची बायको करताना म्हणतो ते हुंडा किती द्यायचा, त्यावेळेला 200 300 500च्या आत हुंडं सगळं त्यावेळेला त्या काळात.
हां. हां. हां.
मग हुंडा जर ठरवत असला तर मला लगीन करायचं नाही म्हटलं.
हं, हं, हं,
हुंडा न ठरवता लग्न करा. आता फार तर जेवण घाला, मग त्यांच्या दारात होतो, जेवण तुम्ही मोठं घाला तो प्रश्न वेगळा आहे, पण हुंडा एवढा जाहीर करायचा नाही आणि मला घ्यायचा नाही, हा विषय.
हं. हं, हं, हं.
खूप सुंदर. महाराष्ट्रातल्या तमाशा परंपरेमध्ये शाहीर रामहारी भाट हे एक असं रसायन आहे की खरोखर पैशाला खूप दुय्यम स्थान बापूंनी आयुष्यात दिलं आणि अनेक तमाशा फडातून काम केलं. गणपती माने चिंचणीकर लोकनाट्य तमाशामध्ये बापू सतत एक मुख्य खांब म्हणून होते आणि नानांचा एक उजवा हात किंवा नाना अनेक नेहमी म्हणायचे की काय म्हणायचे?
ते इथं तंबू लागला. तंबू लागल्याबरोबर गणगवळण झाली, नाना लेक्चरला गेले, लेक्चर दिलं. तर बंधूनो, हा चिंचणीचा तमाशा हाच पेढचा तमाशा आहे. माझ्या तंबूला दोन पोल आहेत. या दोन पोलपैकी एक पोल शाहीर रामहारी भाट आणि दुसरा पोल आहे तो गणपती माने चिंचणीकर. माझ्या तंबूचा पोल आहे माझा शाहीर, असं त्यानं गोड भाषण.
असं हे व्यक्तिमत्व आपल्याला या वाक्यातून समजलं असेल. खूप सुंदर वगनाट्य बापूंचे आहेत आणि बापूंच्या जीवनामध्ये अत्यंत सरळ मार्गी असणारं हे व्यक्तिमत्व आज 85 वर्षामध्ये आहे आणि त्यांच्या मुलांचा संसार खूप सुंदररित्या चालला आहे. BD Chavan sir त्यांच्या सहवासात सातत्यानं आहेत. त्याचबरोबर हे भई त्यांच्या सहवासात, भई सांगा नाव, गुलाब भई सातत्यानं सहकार्य करतायत.
गुलाबभाई.
देवकुळे साहेब पाठीमागं आहेत, सातत्यानं गायन करतायत. त्याचबरोबर या ठिकाणी आपण या सातत्यानं आलो आहे, BD Chavan sir आहेत, त्यांचे बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि खरोखर आज या सगळ्या पार्टीमध्ये किंवा सगळ्या सहवासामध्ये आम्हाला या ठिकाणी सावळजवरून खास करून मेहमान म्हणून आलेले योगेश पाटील आणि मंगेश सकट हे आलेले आहेत. बापू, तुमच्या सगळ्या कार्याला सलाम आहे. धन्यवाद.